मित्रांनो, आता ही जी व्यक्ती आहे ही एका सर्वोच्च पदावरती बसलेली आहे. मग सर्वोच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीने अशा टिप्पण्या कराव्यात का? हा माझा सरळ एक साधा प्रश्न आहे. आता यांच्यावरती जो बूट फेकला गेला तो बूट फेकणारी व्यक्तीसुद्धा एक वकील आहे, एक न्यायालयीन कामकाज करणारी एक व्यक्ती आहे, एक जज आहे, एक न्यायाधीश आहे आणि एक वकील आहे. मित्रांनो, वकीलसुद्धा जे आहेत ते कोण आहेत तर दलित आहेत. आता इथे जर त्या दलिताच्या जागी सवर्ण असता, एखादा ब्राह्मण जातीचा असता तर कहरच झाला असता. आणि हेच करण्याचा प्रयत्न केला जात होता. हिंदूंना चेतवण्याचा प्रयत्न केला जात होता, सनातनीयांना चेतवण्याचा प्रयत्न केला जात होता.